आता मंत्रिमंडळ बैठक पार पडलेली आहे. त्यामध्ये अखेर मोठा निर्णय झालेला असून आता लाडक्या बहिणींना दिलासा मिळालेला आहे. तेरा जिल्ह्यात पैसे वाटपाचा मुहूर्त ठरलेला आहे. कोणत्या तेरा जिल्ह्यात सर्वात आधी हप्ता येत आहे त्या जिल्ह्यांची नावे या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमच्या जिल्ह्याचं नाव त्यामध्ये असेल तर तुम्हाला काळजी करायची नाही, आता तुम्हाला देखील हप्ता मिळेल. तसेच आता मे महिन्याचा हप्ता वाटपास उशीर होण्याचं एकमेव कारण म्हणजे सरकार जून महिन्याच्या हप्त्याची देखील पूर्ण तयारी करत होतं. कारण आता मे महिन्याचा हप्ता वाटप होता, लगेच जून महिन्याचा हप्ता मिळणार आहे. मात्र मेच्या हप्त्यासोबत जून महिन्याचा हप्ता जर मिळवायचा असेल तर त्यासाठी एक काम करा म्हणून सरकारनं सूचना दिलेल्या आहेत. ते कोणतं काम करायचं ते देखील आपण पुढे सांगणार आहोत. त्याकरिता दोन मिनिटं वेळ काढून लक्ष देऊन हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. हा व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत पाहिला तर सर्व काही माहिती तुम्हाला एकदम सविस्तरपणे समजून जाणार आहे. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. तुमचा जिल्हा कोणता आहे ती कमेंटमध्ये सांगा. आता सगळ्यांनी आपापला जिल्हा कमेंटमध्ये नक्की सांगायचा आहे. कमेंटमध्ये तुम्ही तुमचा जिल्हा सांगितला तर तुमच्या जिल्ह्यात हप्ता कधी मिळणार ती बातमी आपण लगेच देणार आहोत. तर चला पाहूयात आता सविस्तर माहिती. तर इकडे लक्ष द्या, आता काळजी करू नका, चिंता करू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यानं खूप मोठा फायदा होणार आहे. कारण आता यामध्ये आपण सहा महत्त्वाच्या अशा अपडेट देखील पाहणार आहोत. काय पाहणार आहोत तर ते देखील तुम्हाला सांगून टाकतो. इकडे बघा, आता मे महिन्याचा हप्ता नेमका मिळणार किंवा कोणत्या वेळेस आता खात्यात येणार आहे ती एक माहिती तुम्हाला देणार आहे. तसेच आता मे महिन्याच्या हप्त्यासोबत जून महिन्याच्या हप्त्याचा लाभ कसा मिळवायचा, कारण दोन्ही महिन्याचे पैसे सरकार आता देणार आहे. दोन्ही महिन्याचे एक हजार पाचशे एक हजार पाचशे टोटल हे तीन हजार रुपये नेमके कसे मिळवायचे हे देखील आपण सांगणार आहोत. ही सर्व रक्कम तुम्हाला शंभर टक्के मिळून जाणार आहे. त्यासाठी एक हा व्हिडिओ लक्ष देऊन शेवटपर्यंत तुम्हाला बघायचा आहे. त्यानंतर आपल्याला पुढचं काय पाहायचं आहे तर इकडे बघा, यामध्ये गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये देखील कसे मिळवायचे ते देखील व्हिडिओच्या पुढे आपण सांगणार आहोत. त्यासाठी देखील व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर तुम्हाला गॅस सिलेंडरचे पैसे मिळत नसतील, आतापर्यंत मिळाले नसतील तर इथून पुढे शंभर टक्के मिळणार आहे. सरकार सर्वांनाच पैसे देण्याचा आता निर्णय घेत आहे. त्यामुळे यासाठी देखील व्हिडिओ तुम्हाला शंभर टक्के शेवटपर्यंत आता बघत चालायचा आहे. तर चला पाहूयात आता सविस्तर आपण जिल्ह्यांची नावे, आता कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी हप्ता येत आहे त्या जिल्ह्यांची नावे तुम्हाला सांगतो. आता जिल्ह्यांची नावे लक्ष देऊन शेवटपर्यंत बघा. तर इकडे बघू शकता, आता महत्त्वाची बातमी आलेली असून सरकारचा अचानक मोठा निर्णय डायरेक्ट झालेला आहे. आता तीन याद्या सरकारने जाहीर केलेल्या आहेत. लाडक्या बहिणींनो आता काळजी करू नका. बहिणींना आता जे आहे ते हप्त्याची प्रतीक्षा होती, मात्र लाडक्या बहिणींना आता हप्त्याचे वितरण हे होणार आहे. काळजी करू नका, सरकारकडून आता दिलासा मिळणार असून सहा एक नव्हे तर आता सध्या स्थितीला जर विचार केला तर दोन हप्ते मिळणार आहेत. म्हणजे एकंदरच विचार केला तर आता मेचा हप्ताच नव्हे तर आता दोन हप्ते हे तुमच्या बँक खात्यात येणार असून मे महिन्याच्या हप्त्यासोबत आता जून महिन्याचा हप्ता देखील तुम्हाला मिळेल. मात्र तुम्हाला मे महिन्याच्या हप्त्यासोबत जून महिन्याचा हप्ता मिळवायचा असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यासाठी कोणतं काम करायचं सरकारने सांगितलं आहे ते काम तुम्हाला सांगणार आहे, ते छोटंसं काम होताच दोन्ही हप्ते तुम्हाला तर मिळून जा मिळून जातील. त्यासोबत गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये देखील मिळतील. मात्र एक धक्कादायक बातमी आहे, काही बँकांमध्ये अडचण झालेली आहे. आता काही बँकांमध्ये हप्ता लवकर येणार नाहीये. कोणत्या बँक आहे ती नावे देखील तुम्हाला सांगणार आहे, कारण ती अडचण आता लवकर दूर करून घ्या. तुम्हाला वाटत असेल काय अडचण नाही, आतापर्यंत सर्व हप्ते आले, हा पण हप्ता लवकर येईल असं नाही. एक मोठी अडचण आहे, ते पुढे बघणारच आहोत. लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, चांगला फायदा होणार आहे. तर चला इकडे जिल्ह्यांची लिस्ट आलेली आहे, ही लिस्ट आपण आता बघूयात. तर यामध्ये बघा आता आलेल्या माहितीनुसार आता सरकारने चांगला दिलासा देणारा निर्णय घेतलेला आहे. आता एकंदरीत जर विचार केला तर यामध्ये चांगली खुशखबर लाडक्या बहिणींना मिळालेली असून यामध्ये पहिला जिल्हा अमरावती आहे. जर तुम्ही अमरावती या ठिकाणी राहत असाल तर कसलीही काळजी करू नका, कसलीही चिंता करू नका. अमरावती जिल्ह्यातील सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात, माता भगिनींच्या बँक खात्यात सरकारकडून आता हप्ता उपलब्ध होणार आहे. या ठिकाणी डीबीटी प्रक्रिया, इकडे बघा डीबीटी प्रक्रिया ही आता सुरू केलेली आहे. वेगवान गतीने डीबीटी प्रक्रियाचे काम सुरू झालेले असून सर्व लाडक्या बहिणींना आता चांगला दिलासा मिळणार आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाही. कारण सर्वात मोठी खुशखबर, सर्वात मोठा आनंदाचा निर्णय या ठिकाणच्या लाडक्या बहिणीसाठी सरकारने घेतलेला आहे. अजून कोणकोणत्या जिल्ह्यात हा हप्ता मिळणार आहे ते आपण बघणारच आहोत. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याने चांगला फायदा होईल. गॅस सिलेंडरचे पैसे देखील तुम्हाला शंभर टक्के मिळून जातील. आता अमरावती या ठिकाणी डीबीटी प्रक्रियेला वेग आलेला आहे. डीबीटी प्रक्रिया ही आता सुरू झालेली आहे. यामुळे लाडक्या बहिणींनो आता तुम्हाला चांगला दिलासा मिळणार आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. तर यामध्ये पुढे बघू शकता आता एकंदरीत जर विचार केला तर पुढचा जिल्हा देखील या ठिकाणी जाहीर झालेला आहे, तो म्हणजे धाराशिव आहे. आता जिल्ह्यांची नावे सांगत आहोत. धाराशिव जिल्ह्यात जर तुम्ही राहत असाल तर आता गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये, तसेच लाडकी बहीण योजनेच्या मेच्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये, जूनच्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये ते लिहून सुद्धा दाखवता, इकडे लक्ष द्या जेणेकरून तुम्हाला देखील व्यवस्थितपणे समजून जाईल. हे तीन हजार रुपये, तीन हजार रुपये आता हे तीन हजार रुपये एक लाडक्या बहिणींना मिळणार आहेत धाराशिव जिल्ह्यामध्ये. दोन्ही हप्ते, त्यासोबत लगेच आठशे तीस रुपये गॅस सिलेंडरचे. मात्र हे काही सहजासहजी मिळणार नाहीये, त्यासाठी एक काम करून घ्यावं लागणार आहे. ते काम मोफत होतं, एका बटनावरती तुमच्या मोबाईलवरती ते काम होऊन जाणार आहे. गॅस सिलेंडरचे देखील पैसे मिळवण्यासाठी काय करायचं आहे ते देखील पुढे बघायचंच आहे. लक्ष देऊन व्हिडिओ बघत चला. कालचा व्हिडिओ आपला ज्यांनी शेवटपर्यंत बघितला आहे त्यांना आज सर्व हप्ते मिळत आहेत, तसेच गॅस सिलेंडरचे पैसे देखील. तसेच आता धाराशिव जिल्ह्यामध्ये हे अशा प्रकारे वाटप केले जाणार आहे. धाराशिव जिल्ह्यातील सर्व लाडक्या बहिणींना आता चांगला दिलासा मिळणार आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये, कारण महत्त्वाचा निर्णय हा आता लाडक्या बहिणीसाठी सरकारने जाहीर केलेला आहे. तर चला आता पुढील जिल्हे व बँकांची लिस्ट आपण बघूयात. तर या ठिकाणी आता लक्ष द्यायचं आहे, सरकारकडून आता महत्त्वाची माहिती आलेली असून आता सरकारने दिलेल्या माहितीनुसार आता एक नव्हे तर चार याद्या सरकारने आता जाहीर केलेल्या आहेत. चार पैकी ज्यांचं नाव पहिल्या यादीमध्ये येईल त्यांना सर्वात आधी हप्ता जी आहे ती मिळणार आहे व जास्त रक्कम देखील मिळणार आहे. व पहिले जर विचार केला तर आता पहिल्या यादीत नाव येण्यासाठी आता काय करायचं ते आपण बघणार आहोत, कारण आता हप्ता वाटप हे थेट बँका खात्यात केले जाणार आहे. त्यासाठी पहिल्या यादीमध्ये जर तुमचं नाव आलं तर लाडक्या बहिणींनो आता तुम्हाला चांगला दिलासा मिळणार आहे. या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलं आहे की आता डीबीटीला देखील वेग आलेला आहे. डीबीटी प्रक्रिया ही सरकारने आता सुरू केलेली आहे. आता डीबीटी प्रक्रिया सुरू झालेली आहे म्हणल्यावर जशी डीबीटी प्रक्रिया पूर्ण होईल तसे खटाखट सर्वांना मेसेज येतील. त्यामध्ये मे महिन्याचे एक हजार पाचशे रुपये, जून महिन्याचे एक हजार पाचशे रुपये, टोटल तीन हजार रुपये हे तुम्हाला मिळणार आहेत. मात्र त्यासाठी तुमचं नाव पहिल्या यादीत येणं गरजेचं आहे. पहिल्या यादीमध्ये आता सरकार सर्वात आधी जी आहे ती सव्वीस लाख बहिणींची नाव घेत आहे. इकडे बघा, सव्वीस लाख बहिणींची नावं पहिल्या यादीमध्ये येत आहेत. जर यामध्ये तुमचं नाव सरकारने घेतलं तर तीन हजार रुपये हे तुम्हाला मिळणार आहे. तीन हजार रुपयांची रक्कम तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर दुसरी एक यादी आहे. दुसऱ्या यादीमध्ये देखील साठ लाख लाख महिलांपेक्षा अधिक जणांची नाव आहेत. यामध्ये इकडे बघा, साठ लाखांपेक्षा अधिक महिलांची यादी यामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. यामध्ये जर तुमचं नाव सरकारने घेतलं तर एकंदरीत विचार केला तर आता चांगला दिलासा हा तुम्हाला मिळणार आहे. एकंदरीत विचार केला तर या ठिकाणी एक हजार पाचशे रुपये मिळणार आहेत ज्यांचं नाव दुसऱ्या यादीत येईल. म्हणजे सर्वात जास्त रक्कम पहिल्या यादीत येणाऱ्या महिलांना मिळणार आहे. दुसऱ्या यादीत येणाऱ्या महिलांना एक हजार पाचशे रुपये मिळणार आहेत. त्यानंतर तिसरी एक यादी आहे व चौथी एक यादी आहे. त्यामध्ये जर तुमचं नाव आलं तर त्यामध्ये देखील काही रक्कम विशिष्ट स्वरूपाची वाटप केली जाणार आहे. ते देखील आपण पुढे बघूयात. तर चला आता पुढचे जिल्हे आपण पाहूयात. आता लक्ष देऊन व्हिडिओ बघायचा आहे. आता बरेच जणांना वाटत असेल व्हिडिओ आपण खूप वेळ पाहत आहोत, मात्र आता जेवढं तुम्ही लक्ष देऊन व्हिडिओ बघाल तेवढा तुमचा फायदा होणार आहे. आता या ठिकाणी महत्त्वाची माहिती सरकारने जाहीर केलेली आहे. माहिती आलेल्यानुसार आता आदितीताई तटकरे यांनी देखील महत्त्वाची बातमी आता दिलेली आहे. इकडे बघा, यामध्ये महत्त्वाची सूचना आलेली असून आता जर हप्ता पाहिजे असेल तर आता लवकरात लवकर हे काम करायचं आहे असं आदितीताई तटकरे यांनी सांगितलेलं आहे. आदितीताई तटकरे हे आता हप्त्याचं वितरणाचं बटन दाबणार असून ते काही महिलांच्या बँक खात्यात हप्ता आता सर्वात आधी सोडणार आहेत. ज्यांनी एक काम सांगितलेलं पूर्ण केलं असेल ते काम ज्यांचं पूर्ण आहे त्यांच्या बँक खात्यात आता हप्ता वाटप होत आहे. त्यांना एक हजार पाचशे नव्हे तर तीन हजार रुपये म्हणजे दोन हप्ते असे सरकारकडून वाटप करण्यात येत आहेत. आता तुम्हाला हा लाभ घेण्यासाठी आदितीताई तटकरे यांनी काय करण्यासाठी सांगितलं आहे ते देखील तुम्हाला सांगतो, जेणेकरून तीन हजार रुपये देखील हप्ते मिळून जातील लाडकी बहीण योजनेचे. त्यानंतर गॅस सिलेंडर म्हणजे अन्नपूर्णा योजनेचे आठशे तीस आठशे तीस रुपये हे देखील तुम्हाला मिळून जाणार आहेत. आता फक्त दोन मिनिटं वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. यामध्ये इकडे बघायचं आहे, महत्त्वाची सूचना आता सरकारकडून आलेली आहे. यामध्ये महत्त्वाची सूचना जर पाहायला गेलं तर हप्ता आता लवकरात लवकर पाहिजे असेल तर लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाची सूचना आदितीताई तटकरे यांनी दिलेली आहे. त्यांनी एक सांगितलं आहे की मी जे काम सांगितलं आहे ते तुम्ही पूर्ण केलेलं असेल तर तुमच्या बँक खात्यात हप्ता आता सर्वात आधी येईल. त्यातले त्यात काही जिल्ह्यांची नावे आलेली आहेत. यामध्ये जर विचार केला तर आता आपण दोन जिल्हे पाहिले, एक अमरावती देखील पाहिलेला आहे. अमरावती या ठिकाणी देखील रक्कम वाटप होणार आहे. दुसरा जिल्हा पाहिला धाराशिव, धाराशिव या ठिकाणी देखील पैसे वाटप होणार आहेत. तिसरा जिल्हा आहे बीड. आता बीड जिल्ह्यातील देखील लाडक्या बहिणींनो पैसे येत आहेत. आता लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कोणकोणत्या जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेचा हप्ता वाटप होत आहे ते आपण सांगत आहोत. आता इथून पुढे व्हिडिओ पाहणं खूपच महत्त्वाचं आहे. तर चला आता आपण जिल्ह्यांची यादी बघू. तर इकडे बघा, आता बीड जिल्ह्याचा जर विचार केला तर बीड जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना काय होणार आहे, मे महिन्याच्या हप्त्याचे वाटप आता सुरू होणार आहे. कारण या ठिकाणी डीबीटी प्रक्रिया आता सुरू केलेली आहे. डीबीटी प्रक्रिया म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर ही प्रक्रिया राहते. डीबीटी प्रक्रियेच्या माध्यमातून ही पैशाची रक्कम आता तुमच्या बँक खात्यामध्ये वर्ग करण्यात येणार आहे. तुम्हाला आता चांगला दिलासा मिळणार आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. तुमच्यासाठी ही आनंदाची बातमी आता म्हणावं लागेल. तर इकडे बघा, बीडमध्ये जर विचार केला तर आता डीबीटी प्रक्रिया जशी पूर्ण होईल तशी रक्कम ही आता बँक खात्यात येऊन जाईल. तुम्हाला कसलीही काळजी करायची नाहीये, कसलीही चिंता करायची नाहीये. यामुळे आता तुम्हाला चांगला दिलासा मिळेल, चांगली खुशखबर ही तुम्हाला मिळेल असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. तर या ठिकाणी इकडे बघू शकता, आता बीडमध्ये एक हजार पाचशे रुपये मे महिन्याचा हप्ता, तसेच जून महिन्याचे एक हजार पाचशे ते लिहून दाखवत आहे. हे टोटल तीन हजार रुपये अशी रक्कम आता लाडक्या बहिणीनं तुम्हाला मिळत आहे. ही टोटल रक्कम आता तुमच्या बँक खात्यात ही जमा केली जाणार आहे. यामध्ये तुम्हाला एक काम करायचं आहे, ते म्हणजे Aadhaar card, mobile number link करून ठेवा. बीड जिल्ह्यातील लाडक्या बहिणीनो हे काम केलं तर तुम्हाला सर्वात आधी हप्त्याची रक्कम आता मिळून जाईल. तर आदिती ताई तटकरे यांनी देखील महत्त्वाची सूचना दिलेली आहे. तर इकडे बघा, आता लक्ष देऊन व्हिडिओ बघायचा आहे. गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये देखील तुम्हाला शंभर टक्के मिळणार आहेत. मेसेज येऊन जातील व तुम्ही गॅस सिलेंडरचे पैसे देखील बँक खात्यातून उचलून आणा व त्याचे गॅस सिलेंडर आणा. कारण हे पैसे आता तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असाल तर शंभर टक्के तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत. कारण त्याच्यासाठी कोणतं काम करायचं आहे आपण ते सांगणार आहोत. तर यामध्ये इकडे बघा, आता सरकारचा अचानक एक मोठा निर्णय जाहीर झालेला आहे. डायरेक्ट तीन याद्या आता सरकारने या इकडे सोडलेल्या आहेत. यामध्ये जर विचार केला तर आता बघा, पहिल्या यादीमध्ये नाव आलं तर सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे की पहिल्या यादीत जसं नाव येईल किंवा आम्ही तुमचं नाव घेताल तर तुम्हाला तीन हजार रुपये अशी रक्कम मिळून जाईल. हे तीन हजार रुपये तुमच्या बँक खात्यात वाटप होतील. त्यामुळे चांगला दिलासा आता तुम्हाला मिळेल असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. यानंतर जर विचार केला तर पहिली यादी आहे ती म्हणजे तेरा जिल्हे. तेरा जिल्ह्यामध्ये ही तीन हजार रुपये वाटप होणार आहेत. मे महिन्याचा हप्ता व जून महिन्याचा हप्ता टोटल रक्कम ही लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये आता वर्ग करण्यात येणार आहे. टोटल रक्कम आता वाटपाचे आदेश मिळणार आहेत. त्यामुळे घाई गडबड करू नका. कोणतीही जे आहे ते तुम्ही जे आहे ते सूचनाचं पालन करा. जर तुम्ही योजनेच्या लाभामध्ये बसत नसाल तर डायरेक्ट स्वतःहून तुम्ही माघार देखील घ्या, कारण आता सरकार देखील पडताळणी करत आहे. काही जण असं म्हणत आहेत की सरकार आता निवडणुकीच्या वेळेस सर्वांना पैसे दिले, आता सर्वांचे पैसे बंद करत आहे. असं काही नाहीये. काय अफवा येत आहे त्याकडे लक्ष देऊ नका. सरकार फक्त योजनांचा लाभ कोणाचा बंद करत आहे. सरकारने आधीच सांगितलं होतं, ज्यांच्याकडे चार चाकी असेल त्यांना हप्ता दिला जाणार नाहीये, त्यांचाच हप्ता आता बंद होत आहे. असा कोणाचा हप्ता बंद होत नाही. त्यानंतर ज्यांचं उत्पन्न अडीच लाखांपेक्षा अधिक आहे त्यांचा एक हप्ता बंद होणार आहे. त्यामुळे काय चिंता करण्याची गरज पडणार नाहीये. सरकार तुमचा हप्ता बंद करणार नाहीये. तुम्ही पात्र असाल तर तुम्हाला पैसे मिळतील. आता हे तीन हजार रुपये देखील वाटप करण्यात आता सुरुवात होणार असून मे महिन्याचा हप्ता, जून महिन्याचा हप्ता हा तुमच्या बँक खात्यामध्ये सरकारच्या माध्यमातून वर्ग करण्यात येईल, सरकारच्या माध्यमातून देण्यात येईल. त्यामुळे तुम्हाला चांगला दिलासा आता मिळणार आहे. त्यानंतर आता पुढे आपण बघूयात.
तर आता इकडे बघा, तुमचं नाव दुसऱ्या यादीत आलं तर दुसऱ्या यादीत त्रेसष्ट लाख बहिणींचं नाव आता घेत आहे. आता याद्या बनवण्यास सुरुवात केलेली आहे. तुमचं नाव देखील सरकारने घेतलं तर चांगला दिलासा मिळणार आहे. आता दुसरी यादी त्रेसष्ट लाख बहिणींची होत आहे. तुमचं नाव आलं तर तुम्हाला आता कोणत्या क्षणाला पैसे येतील, मॅसेजकडे लक्ष द्या. आता तुम्हाला चांगली रक्कम मिळणार आहे. चांगली रक्कम ही तुमच्या बँक खात्यामध्ये आता वाटप केली जाणार असून महिलांना तुम्हाला आता कसलीही काळजी करायची गरज नाही आहे, कसलीही चिंता करायची नाही की पैसे कसे येणार, पैसे लवकर कधी मिळणार. तर इकडे बघा, आता दुसऱ्या यादीत नाव आलं तर तुम्हाला तीन हजार मिळणार नाहीत, मात्र मे महिन्याच्या हप्त्याची एक हजार पाचशे रुपये ही रक्कम तुम्हाला मिळेल. आता तुम्हाला तीन हजार रुपयांची मिळणार नाहीये. तीन हजार रुपयांची रक्कम घेण्यासाठी एक काम करायचं आहे. तसेच आता हे तीन हजार रुपये तुम्हाला लगेच मिळून जातील. आता दुसऱ्या यादीत नाव आल्यावर एक हजार पाचशे वाटप होणार आहे. त्यानंतर इकडे तिसऱ्या यादीत तुमचं नाव आलं तर फक्त आणि फक्त पाचशे रुपयांचा हप्ता मिळेल. पाचशे रुपयेच रक्कम तुम्हाला मिळणार आहे. होय, सरकारने एक नवीन माहिती दिलेली असून आता ज्यांचं नाव तिसऱ्या यादीमध्ये येईल त्यांना आता फक्त आणि फक्त पाचशे रुपयांची रक्कम मिळणार आहे. नवा नियम आता पाहायला मिळत असून जर तुम्ही काय अशी चूक केली तर तुम्हाला आता जे आहे ते रक्कम मिळणार नाहीये, तुम्हाला फक्त पाचशे रुपयेच मिळणार आहे. त्यामध्ये नमो शेतकरी योजना, पी एम किसान योजनेचा लाभ मिळत असेल तर असा हप्ता आता मिळणार आहे. आता लक्ष देऊन व्हिडिओ बघा, आता कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी पैसे येत आहेत व मे महिन्याच्या हप्त्यासोबत जून महिन्याचा हप्ता मिळवण्यासाठी कोणतं काम करायचं आहे ते आता आपण सविस्तर बघूयात. तर इकडे बघा, आता आदितीताई तटकरे म्हणजे बाल विकास मंत्री, महिला व बाल विकास मंत्री त्या पाहायला मिळत आहेत. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार आता त्यांनी मागच्या वेळेस एक हप्ता सोडताना सांगितलं होतं की सर्वात आधी आम्ही हप्ता अशा बहिणीच्या बँक खात्यात देत आहोत की ज्यांनी सांगितलेलं काम पूर्ण केलं त्यांच्याच खात्यात मागच्या वेळेस देखील हप्ता सर्वात आधी आलेला होता, तर आता देखील त्यांच्याच खात्यात येणार आहे. यामध्ये आता सर्वात आधी तुम्हाला मे महिन्याच्या हप्त्यासोबत जून महिन्याचा हप्ता मिळवायचा असेल तर महत्त्वाचं काम म्हणजे सर्वात आधी आधार कार्ड जे असतं, इकडे बघा आधार कार्ड जे असतं ते आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करायचं आहे. एवढं जर काम केलं तर तुमचं एक काम होऊन जाईल. आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करून टाका, तुमचं पहिलं काम होऊन जाणार आहे, तुम्हाला चांगला दिलासा मिळणार आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. एवढं काम तुम्हाला नक्की करायचं आहे. एवढी एक दिलासा देणारी बातमी तुमच्यासाठी आहे, हे तुम्ही नक्कीच करून घ्या. आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करून टाका, त्यामुळे तुम्हाला चांगला दिलासा मिळेल, चांगली खुशखबर मिळेल असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. यानंतर इकडे बघा, आता महत्त्वाची बातमी जर विचार केला तर आता आधार कार्ड लिंक होताच तुम्हाला मे महिन्याचा हप्ता एक हजार पाचशे रुपये, टोटल रक्कम तीन हजार रुपये, जून महिन्याची एक हजार पाचशे मिळून ही सर्व रक्कम आता तुम्हाला मिळणार आहे. ही सर्व रक्कम आता तुमच्या बँक खात्यामध्ये सरकारच्या माध्यमातून वर्ग करण्यात येणार आहे. यामुळे तुम्हाला चांगला दिलासा मिळू शकतो असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये, कारण तुमच्यासाठी हा महत्त्वाचा निर्णय राज्य सरकारच्या वतीने घेण्यात आलेला आहे. राज्य सरकारच्या वतीने तुमच्यासाठी आता निर्णय हा जाहीर झालेला आहे, यामुळे तुमच्यासाठी आता खुशखबर म्हटलं तरी काय हरकत नाहीये. तर चला आता पुढील अपडेट आपण बघूयात.
तर यामध्ये जिल्ह्यांची लिस्ट आलेली आहे, कोणत्या जिल्ह्यात हप्ता येत आहे आपण ते आता बघत आहोत. लक्ष देऊन व्हिडिओ बघा. आता सरकारनं काय सांगितलेलं आहे, आता आम्ही हप्ता वाटपास सुरुवात करणार आहोत, काळजी करू नका. यामध्ये आता सरकारकडून सर्वात आधी माहिती आलेली असून बँकांची नावे आता जाहीर करण्यात आलेली आहेत. बँकांची नावे सरकारने आता जाहीर केलेली असून आता फक्त मेसेजकडे लक्ष द्या, आता प्रतीक्षा करू नका. जाहीर आता हप्ता झालेला आहे. तुमच्या जिल्हा असेल तर पैसे मिळतील. तेरा जिल्हे आहेत व पाच बँकेमध्ये सर्वात आधी हप्त्याचे पैसे येतील. त्या कोणत्या बँक आहेत ती नावे आपण पाहतच आहोत. यामध्ये एस बी I bank, दुसरी बँक पोस्ट आहे. पोस्ट बँकेत जरी खातं असेल तरी तुम्हाला चांगला दिलासा मिळणार आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाही. अजून काय महत्त्वाचे अपडेट आली तर लवकरच देऊ. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. धन्यवाद.